हे बघा मित्रांनो, शेतात बाया काम करायला चालल्या आहे. हे बघा, आमच्या गावातील स्त्री आहे, मुलीसुद्धा आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचेच हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आज मी शेतात गेलो होतो दुसऱ्यांच्या, तर त्या शेतातली परिस्थिती, तिथं काय काय झालं, कसं वातावरण होतं ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहोत. हे बघा कसा व्ह्यू आहे, असा व्ह्यू आहे शेतकऱ्यांच्या शेतातला. आमच्या गावातली एक शेतकरी आहे, तसा तो माझा मित्रच आहे. मित्र म्हणजे मी त्यांच्याकडे पूर्वी नोकर होतो, 10-15 वर्षापूर्वी नोकर म्हणून होतो. हे बघा मित्रांनो, शेतात बाया काम करायला चालल्या आहे. हे बघा, आमच्या गावातील स्त्री आहे, मुलीसुद्धा आहे. मित्रांनो, हे बघा गावातील शेत आहे आणि हे बघा तिकडं बाया शेतात काम करत आहे. हा आहे मुंग, मुंग कापण्याचा कार्यक्रम चालू आहे.
यायच्या आणि साजरी शेंगा
गप्पा गोष्टी करत बाया कापणी करत आहे. शेतातील एका ठिकाणची हे बघा मस्त हिरवळ आहे, सुंदर असं छानसं गवत आहे, मन मोहून टाकते.
हिरवळ.
हे जनावरांना पिण्यासाठी पाण्याचं टाकं आणि सभोवतालचं दृश्य पहा, अतिशय जबरदस्त दृश्य आहे. आणि त्या शेतातील ही बघा जोंधळा आणि हा शेतकरी माणूस इथे फवारणी करतोय.
मित्रांनो, एका शेतकऱ्याची तिकडे फवारणी चालू आहे. बघा, फवारणी चालू आहे मुंगावर. हे बघा,
हे बघा, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, शेतातलं जीवन अतिशय चांगलं असते. अशा वातावरणात फिरलं तर मन प्रसन्न होते. हे बघा मित्रांनो, चिंचेच्या झाडाखाली चिंचा पडू नये आणि हे झाड आहे चिंचेचं. मित्रांनो, या चिंचेचे अनेक फायदे आहे. तुम्हाला मार्गदर्शन गुरुजी आणि उत्तम मोहितकर या चॅनलवर ते व्हिडिओ पाहायला मिळेल. हे बघा मित्रांनो, हा शेतकरी इथे काळ्याची सोय करताय, म्हणजे पावसाळ्यासाठी काळ्या लागते ना आपल्या दळणासाठी. हा एका शेतकऱ्याचा शेतातील गोठा आहे आणि हे त्यांचे बैल, सोबतच हा माणूस इथे बैलांना चारा पाणी करत आहे.
हे बघा मित्रांनो, तिकडे बाया मुंग कापून आल्या आहे.
छान डोळ्यांना भावणारं जबरदस्त दृश्य आहे. पहा मित्रांनो, किती छान वाटते. अशा वातावरणात फिरलं तर आपल्या डोळ्याची दृष्टी चांगली राहते, आपलं मन प्रसन्न राहते. बघा, या शेतामध्ये तीळ आणि मूंग आहे. हा चवळीच्या शेंगाचा वेल आहे, हा मूंग आणि हा वारकाचा वेल आहे. अतिशय चांगलं लागते, चवदार लागते वारूक. या बाया इथे पाणी पिण्यासाठी आले आहे.
बघा मित्रांनो कसं व्ह्यू आहे.
ताण लागली पाणी पिता.
हे बघा मित्रांनो, बाया इथे मुंग कापणं झालं बायाचं आणि आता तहान लागली बायांना.
ताण लागली
हे बघा आता पाणी पिता बाया.
पाणी पिता.
तुम्हाला दाखवतो कशा बाया मुंग कापते. गावाकडचं शेतातलं वातावरण तुम्हाला दाखवतो.
अशी परिस्थिती आहे म्हणा.
हे बघा असे बैल आहे.
अशी परिस्थिती आहे.
दोन पायल्या मजुरीसाठी ऊन घेत आहे म्हणा.
खेड्यातली
दोन पहिल्या मजुरीसाठी ऊन घेते म्हणा.
मग शेतकऱ्याची मजुराची स्थितीच तशी असते.
2 किलो म्हणा फक्त.
कमी पैशात कमी धान्यामध्ये जास्त काम
तसं दाखवा का
असं असते मित्रांनो शेतकऱ्याचं शेतमजुराचं जीवन.
मजूर वर्गाला का परवडेल म्हणा.
सुमित्रा पहिले काढ साजरी.
परवडत नाही, आता उपाय नाही.
सुमित्रा पहिले काढ साजरी.
तू केली?
मी करू तुलेच पाहिजे.
बरं, मी येऊन जाऊन पचन
हो ये यंदा.
येतो ना.
नाही आली पाहतो वडवत आणतो तुले.
कुठं
भाऊ तर भावतच म्हणते मया येत नाही काय नाही, म्हणून मी तुला टाकून दिली.
गेल्या वर्षी नाही का बाबा?
पजवल भाऊचा काढ, वांग्याचे झाड टाकत आहे म्हणा.
का यायच्या नाही गेलती का मी कापसाले समजा?
रोग आला नाही तर का औषध कोणता आहे म्हणून बिचारा.
मुंगावर.
हां,
जाऊ दे, हे शेतातल्या बाया अशाच बोलते म्हणा.
शेतातलं कामच तसं असते. हे बघा मित्रांनो, कापणी कशी असते तुम्हाला दाखवतो. काढतो.
बांधतो कोरोना मग.
हे बघा अशा प्रकारे ढिगे लावले कापून. अशा प्रकारे याले शेंगा लागून आहे. हे बघा मुंगाच्या शेंगा अतिशय पौष्टिक आहे मुंग खायला. याच्यामध्ये प्रोटीन खूप असतात. धष्टपुष्ट होण्यासाठी पैलवान लोकांसाठी अतिशय जबरदस्त आहे ह्याची मुंग.
मी उभा खात होता.
खात नाही. अशा प्रकारे शेतमजुराचं जीवन असते मित्रांनो. हे बघा शेतकऱ्याचा मुलगा आहे. असे वांग्याचे झाडं, मिरचीचे झाडं आणून टाकत आहे. उपटले, काम झालं त्याचं. हे शेतकऱ्याचे बैल आहे मित्रांनो. हे शेतातलं सुंदर दृश्य बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.